आहा थंड थंड असेल का पाणी नाही इथं काठावरच उभं राहिलं तसं मस्त. हा थंड गार वाटा लागलं. उन्हात राहू राहू काय घाम आला चिपचिप अंग धुनत घेतो बा इथं मी. जगण्या चाल उडी टाकू. अरे हुड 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 मी नाही पोहत रे बा चैत्या. अरे तू टाक लागस तर उडी याच्यात, मी पाहतो लागस इथं उभं राहून. बाबू मागच्याच माहित नाही का बुडाला होतो मी पाण्यात, तो असं वाचवलं मले. मी मस्त घरी जाऊन आंघोळ करतो थंड्या पाण्यानं. तू तू टाक ना उडी पाहू ना तू, मी राहतो इथं उभा. काय भिजरा आहे का तू जगण्या? अरे तिथं बुडाला म्हणून का इथं बुडतं का? एवढं पाणी आहे इथं, अर्धा कमरी एवढं पाणी नाही धड. चल ये चल उडी टाक माझ्यासोबत चल.
कोणाचा ट्रॅक्टर वर बा मा घरासमोर उभा केला. अरे बा एक सोडून दोन दोन ट्रॅक्टर आहे इथं तर. अरे कोणाचे होय रे बा ट्रॅक्टर? हा माझ्या घरासमोर डाट्यासमोर कोणा लावलं रे बा ट्रॅक्टर? काढा इथून. बिलकुल माझ्या घरासमोर ट्रॅक्टर ठेवायचा नाही. हे का ट्रॅक्टर ठेवायची जागा आहे का रे? कोणाची रे ट्रॅक्टर?
अरे बाप रे लेका जगण्या ते पाय ते बुडा पाय बुडा पाय बुडा ते आपल्या ट्रॅक्टरच्या पुढा आलता लेका, नाटक केलं होतं त्यानं दारू प्यायच्यासाठी पैसे काढायला माहिती आहे ते ते बुडा. अरे बाप रे येतो घर नाही बघा सापडला येतो तर टकलच फोडतो लेका आता. अरे हो रे चैत्या तेच तर होय. अरे बरं झालं भेटला आता तर पाय इटा आहे इथं तर घे घे इट हाणल्या त्याच्या टकल्यात एक.
अरे बापरे, हे पोट्टे तर त्या दिवसचीच वाटते. तर मले किती दिवसापासून पाहा लागले, याच्यापासूनच तर लपा लागलो होतो मी, आज दिसलोच. आता काय रे बा, काय निघालो घराच्या बाहेरून, आता काय बोला गेले काही समजा नाही लागलं म्हणले तर.
बरं झाला रे लेका टकल्या भेटला लेका तू खेट गेला का? हा आमच्या ट्रॅक्टर समोर आलता नाही दारू प्यासाठी पैसे काढत होता तू आमच्याकडून. आता काढ आता काढ रे, कोण येते तुला वाचवले पाहतो. ए ए चैत्या उचल इट उठ उचल इट घाल लेका टाक्यात लेका त्याला पाहतो कोण येते आता याच्या मदतीले.
अबे दलिंदर हो,
हा दलिंदर म्हणते ए जगण्या पाहिला का आपल्याला दलिंदर म्हणू लागले खेडग. अबे तर वाट कायची पाहा लागला मग हाण लेका ले हान कोण आहे इथं पाहिले.
वाचवा रे बा कोणतरी, अरे वाचवा.
काय लहान लेकरासारखा रडते रे हे बुडग. ए लेका खिडक्या टकले लेका कोणी येत नाही इथं वाचवाल तुले. हा नाटकं करतो मा ट्रॅक्टर समोर आलता ना तू. थांब आता गेला रे तू कुठं आहे तू? इट दे रे चैत्या it they, मीच घालतो या टायका.
काय पोटले यार बुवा, मला वावरात ठेवलं वाट पाहत आणि इथं आहे वाटते. ए जगण्याच्या त्या, अरे इथं काय करायला लागले रे तुम्ही रे? हा हा मला वावरात थांबवलं तिकडं, वावरात येतो म्हणे, मी तिथं वाट पाहा लागलो तुमची आणि तुम्ही इथं घराकडं आले. वा रे वा पोट्टे.
आता हे काय आला बुवा म्हणतातच, कसा ठोकत होतो या बुडग्याले लगाले खेडग्याले, टकला फोडत होतो याचं आलं आलं लेका हे पाटील बुवा म्हणतात ते कधी पण.
या बापू काका काऊन रडा लागला? याला काय झालं रे बुवा रडाले? हो बापू काका आली वाटते बुडी गिटीची आठवण आली असं म्हणून रडा लागलाय नाही? हो बापू काका का बुडीची आठवण आली वाटते नाही?
हो हो आजीची आठवण आली होती बापू आबाजीले म्हणून रडा लागले. आम्हाला दिसले रडत होते तर आम्ही आलो विचाराले, आजीची आठवण आली म्हणे तुया, म्हणून समजावले आलो बा जरासं, रडू नका बा, आता काय आता केलेला माणूस वापस थोडी येणार आहे नाही का, नाही का पाटील बुवा? हो ना, आता रडून काय फायदा होणार आहे का, रडू नको रे खेडग्या म्हणतो. हो बापू आबाजी.
अरे बाप रे, यानं तर काय ना विषयच बदलून टाकला पुरा.
घ्या चार वर्ष झाले बुडीले मरून आणि ह्या आता रडा लागला. तरी रडला नाही लेकाचा. तरी म्हणे बरं झालं मेली लेकाची, गेली एक डावची कटकट. आता रडा लागला, टेमला लागला मोठा. अरे तुले दोन तीन महिन्यांना जास लागते, काय रडा लागते? वरतं जाऊन भेटतो तुया बायकोले मग. ए पोट्टे हो चला, हे काय या बुड्याच्या मागं लागतं, चला चला बरं लवकर मायालं द्या रे बाबा, तेवढं रोटाटर मारून द्या रे बाबा, पाणी पावसाचे दिवस सुरू व्हायला लागले ना, आता अकरा बारा आले, पाणी सांगितलं ना, चला बरं लवकर.
बरोबर हा पुढं हा तुम्ही बस, ते आम्ही नामदेवराव काकाच्या इथं जातो ते पैसे मागून आणतो ना ते कालच्या भाड्याचे. बस आलोच तुम्ही, हा पुढे वावरात जा तुम्ही, आलोच तुमच्या मागं.
नक्की आपण, नाही तर वाट पाठ ठेवसात लेकाचे मला अजून.
अरे हो जा ना बुवा पाटील बुवा, आलोच ना तुमच्या मागं, जा तुम्ही, हा आलोच आम्ही.
नाही पहिले ट्रॅक्टरवर बसा तुम्ही, त्याच्यानंतरच जा तुम्ही.
हे काय लेकाचा पाटील बुवा आपल्याला घेऊन गेल्याशिवाय जात नाही वाटते. चल जाऊ दे बुड्याला नंतर ठोकू लागाल धरून, पहिले जाऊ आपण, चल जाऊ दे. ए चाल रे चाल जाऊ दे चाल. आज तर वाचला बाबू खेडग्या तू हा, पण लेका किती दिवस वाचीन रे तू, हा राहशील गावात तर सापडशील ना डावात एक ना एक दिवस.
ए बाबू चल जा, नाही तर एक मारीन लेका काडी हातातली मिळाल्या, कुठच्या कुठं जाऊन पडशील. हा चल जा, निघ मा घराच्या बाहेर.
सुधरत नाही लेका, थांबे तू लेका चैत्या चाल तू भेट रे डबल लेका खेडग्या, दाखव तुला गंमत. ए चाल रे चाल जगण्या चाल.
हो जाय रे जाय, भीत नाही तुला, जाय.
काय गोष्टी सुरू आहे याच्या खुसूर फुसूर. ए चैत्या काय रे काय झालं?
अरे कुठं काय, चला पाटील बा पुढं चला.
चला चला मग या लवकर या.
ए बुड्या आज वाचला बाबू तू, पण लक्षात ठेव जो गाठ जगण्याच्या त्यासोबत आहे म्हणलं तू. आणि ते पांढरा पांढरा दाढीवाल्याला ठोकतो धरून, ते बुडगं दिसलं पाहिजे अजून, त्या दोघाले टिपारतो धरून चांगलं.
काय रे बुवा, आजकालच्या पोट्यात काही ढंगच नाही राहिली बुवा. टिपारचो म्हणते मला, म्हातारा माणूस नाही समजत काही नाही, काय बोलायची अकला नाही राहिला बुवा आजकालच्या लेकरात.
चल हकल हकल ट्रॅक्टर हकल रे जगण्या. बरं बरं हकलतो ना, धे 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 काय रे ट्रॅक्टर धे धे. काय बोलतील का हकल म्हणते. हे देवा महादेवा, सकाळी सकाळी तुझ्या दर्शनाला आलो मी, फक्त एकच आशा घेऊन. यावेळेस मला चांगला माल पिकू दे रे देवा, टाइमशीर पाणी पडू दे रे देवा मस्त. यावेळेस जर लय माल झाला ना मले तर तुले वचन देतो रे देवा, मी हिऱ्याची टोपी आणीन तुले, हिऱ्याची टोपी आणीन. हा हिऱ्याची टोपी? आणि तुला तर माहीतच आहे देवा, मी कधी खोटा बोलत नसतो. हा मी नारायण होईन, नारायण कधी खोटा बोलते का तूच सांग. मग फक्त इकडल्या गोष्टी तिकडं, तिकडल्या गोष्टी इकडं करण्यात जरासं ते नारायणचं कामच असते, तुला तर माहीतच आहे. पण देवा तुला एक सांगा लागलो आता, माल का झाला ना मले वावरात नाही लय, तुला खरोखरच हिऱ्याची टोपी देतो पण मी. हा आता तुला प्रश्न पडला असेल देवा की बाहेरून पाय लावूनच कोण पाया लागा लागला बा. हा तर प्रश्न असा आहे की मा पायात आहे बुटं, आणि बुटं काही मी काढत नाही. आणि बुटं जर काढले देवा तर तुला माहीत नाही बाबू काय व्हायला लागला आता. हे बा बुटं काढले ना अरे पाच मिनिटात गायब करते. या मंदिरासमोर एवढे छोटे लोक हिंडा लागले ना आता, हे बुटा चपला म्हणजे लगेच गायब करते लेकायचे, म्हणून मी बुटं काढत नाही. नाही तर तुया तिथं डोकं आपटाले मी आलो असतो देवा, पण जाऊ दे इथूनच हात जोडतो आता. चपला लय माग झाल्या देवा, लय सारं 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 माफ करून टाकलं, म्हणून कसं जरासं माणसाच्या मनात धुकधुकी राहते, बुटं काढावं का नाही, काढतच नाही, जाऊ दे ना इथूनच बरं आहे. ए ए नारायण भाऊ, त्या म्हणण्याचा अर्थ काय म्हणजे आम्ही नाही तर तुझ्या चपला चोरू ना, मंदिराच्या बाहेर लोक छोटे उभे आहे म्हणतो, इथं तर मीच बसून आहो. अरे वा रे वा रामलाल, अरे तू गोष्ट थोडी करायला लागलो आणि तू काय करायला लागला बी इथं? हा जा ना म्हशी चारायला गेला नाही वाटते लगा, म्हशी सोडून देतो त्या पप्प्याच्या भरोश्यावर लगा, ते बिचारा लेकरून त्या म्हशी चाल दिले का, तू इथून बसतो नाही रे लगा. इन लगा आईच्या उरा नागोबास आहे. आणि तू गोष्ट थोडी करायला लागलो मी का तू नेणार आहे माझ्या चपला चोरून? हे लोक राहते बाकीचे लोक राहते ना चपला चोरणारे, त्याच्याबद्दल बोलायला लागलो होतो मी. तू काऊन अंगावर घेतो रे, तू चोरत असतं का चपला? काही म्हणतो का रे नारायण भाऊ, काही म्हणतो का? काऊन रे काऊन बसला इथे येऊन सांग बरं. आलो मन नव्हतं लागत घरी म्हणून बसलो, देवाच्या ठिकाणी आलं तर कसं प्रसन्न वाटते मनाले जरासं, म्हणून बसलो. पण हे जे आता ते म्हणलं तो नारायण भाऊ देवाले जे वचन दिलं ते खरं आहे का रे, खरं आहे का ते गोष्ट? कोणती गोष्ट? हा कोण्या गोष्टीबद्दल विचार लागला तू? अरे हे आता म्हणे ना तू नारायण भाऊ की माल जर पिकला लई तर हिऱ्याची टोपी देतो म्हणे तू, हिऱ्याची. हा हा ते काय हो मग देणार हो मी हिऱ्याची टोपी. तो काय म्हणले असं तसं समजलं काय? माझ्या लय मोठं मन आहे, मी देतो हिऱ्याची टोपी, फक्त माल पिकू द्या चांगला. नारायण भाऊ तू काय बोला लागला माहिती आहे का तुले, एवढा पैसा आहे का तुझ्यापाशी? अरे मरून जाईन माणूस पण तेवढा पैसा नाही जमू शकत त्या मालाच्या भरोश्यावर. हिऱ्याची टोपी बनवा लागला म्हणा लागला तू, किती महाग होईन ते हिऱ्याची टोपी.
ते काय माग होणार आहे हिऱ्याची टोपी? घरीच आहे ना मायाले, बस माल पिकला की इथं आणून देतो देवाले, घालतो त्याच्या डोक्यात। हा हिऱ्याची टोपी घरी आहे तुझ्या आल्या नारायण भाऊ? अरे बाप रे, धनच पैसा वाटते नारायण भाऊ तुझ्यापाशी नाही हिऱ्याची टोपी म्हणल्यावर बाबा। आणि किती किती करोडाची असेल रे नारायण भाऊ ते हिऱ्याची टोपी? भलती माग असं नाही? ए करोडाची काही काही बोलतो राजा, टोपी करोडाची, ते बी हिऱ्याची टोपी करोडा रुपयाची <laughs> काही बोलतो राजा। हा आता तरी पंचवीस तीस रुपयाची भेटत असेल, त्या काळात फक्त राजा पाच रुपयाची घेतली होती माझ्या आल्या आबाजीनं। हा पाच रुपयाची हिऱ्याची टोपी? काय बोला काय लागला तू नारायण भाऊ? तू कोण्या टोपीची गोष्ट करू लागला? हिऱ्याचीच ना, हिऱ्याची? ते चमचम करते एकदम, अंगुठीत राहते, कोणाच्या गळ्यात राहते, हारात नाही, तेच हिऱ्याची गोष्ट करायला लागला ना तू? अरे अरे कोणता हिरा धरा लागला बा तू? अरे ते ते हिरा नाही म्हणू लागलो मी, हिरा म्हणजे माझ्या आबाजीचं नाव आहे हिरा. आणि हिऱ्याची टोपी म्हणजे माझ्या आबाजीनं देवासाठी एक टोपी बनवली होती मस्त, म्हणजे घेतली होती पाचच रुपयाची विकत घेतली होती ते टोपी स्पेशल देवासाठी घेतली होती माझ्या आबाजीनं, पण ते देवाला घालायच्या आधी टपकला ते ते टोपी म्हणलं मी देवाला देतो म्हणलं, म्हणून म्हणलं हिऱ्याची टोपी, माझ्या आबाजीचं नाव आहे ना हिऱ्या।
म्हणजे मारलं त्या रावल्याला डोकं. त्या रावल्याचं डोकंच फोडतो मी, गोटात मारतो त्याला फेकून. जायते जायते म्हणे मारत राहायचे ते रावल्या.
त्या मुली मुली जायते जायते मुली मला तर जायची त्याला गोटात मारते मी फेकून. चुप करले काय धसकडले का तर दही पाहिलं ते रडत राहते का तर टेंबलत राहते, नुसतं मार खाऊन येत राहते दही पाहिलं ते. चुप राहतं का नाही का दिवे का आता हाणून एक कानाखाली. चुप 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 एकदम चुप, आवाज बंद झाला पाहिजे तुला आता.
मी आईला सांगतो तुमचं नाव.
जाय सांग आईले झडतो धरून आणि तुले झडतो, जास्त दिमाग खराब करू लागले फालतूचे लेकायचे काम ना धामीचे.
काय नामदेवराव बिन घरी असला पाहिजे, माझ्या बिन पैसे दिले पाहिजे ना आज। अरे हाय का बा नामदेवराव काका घरी?
अरे या या चैत्या जगण्या ये ये, काय म्हणतं काय काम होतं?
काय काम झाल्यावर असे विचारते लोक, काय काम होते म्हणा लागलं। अरे काही नाही नामदेवराव काका, पैसे पाहिजे होते म्हणलं आपल्या कामाचे। अरे हो आपले भाड्याचे पैसे पाहिजे होते म्हणून आलो होतो नामदेवराव काका।
असं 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 आपले ट्रॅक्टरचे पैसे नाही किती झाले होते?
ए जगण्या किती झाले रे पैसे?
पाहिजे ना आता आठ एकर रोटायटर मारला आपण, नऊशे रुपये घंट्यानं जर धरलं तर आठ हजार शंभर रुपये ते झाले रोटायटरचे. हा आणि नागरटीचे नागरचा भाडा काय माहीत नाही राजा आपल्याला चैत्या, त्याला विचारलंच नाही आपण कोणाला नाही, त्याचं राहू देऊ आपण. हे रोटायटरचे घेऊन घेऊन याच्याकडून पहिले नाही. हा बरं बरं तसं करू मग. तर तुम्ही काय करा, ते तीन फाया जे मारला ना आपण नागर मारला ना त्याचे पैसे उद्या सांगतो मी किती झाले तर. हा पण ते घंट्यावारी राहत असते ना, त्याचा हिशोब अजून निघाला नाही आमच्याकडून. तर रोटावेटरचे देऊन द्या तुम्ही. रोटावेटरचे कसे एकऱ्याप्रमाणे आपले झाले किती म्हणलं रे, किती म्हणलं होतं त्याच्याकडे? आठ हजार शंभर रुपये झाले, आठ हजार शंभर रुपये. हां तेच ते आठ हजार शंभर रुपये देऊन द्या मग आम्हाला तुम्ही आज.
<clears throat> आठ हजार शंभर रुपये सध्या तर पैसे नाही आहे राजा मायापाशी. ते माल इकायचाच होता राजा मायाला. हा मग काय असतं ते चना तसाच ठेवला, ते भाव वाढा नाही लागला म्हणून चना तसाच ठेवला. आता विकतो म्हणलं होतं चार पाच दिवसात. चार पाच दिवसात दिले तर जमणार नाही का पैसे तुमचे?
अरे कसं आहे नामदेवराव काका, आम्ही दोन्ही ट्रॅक्टर घेतले माहीतच नाही तुम्हाला फायनान्सवर, त्याचे हप्ते फेडा लागते ना आम्हाला, तर पैसे झोकं झोकं जमा करावं लागेल ना. त्याच्या डिझेल राजू आम्ही आमच्याच पैशाने टाकला, तुम्हाला एक रुपया तरी मागितला होता का आम्ही? हा तुमचं पुरं वावर कंप्लीट करून दिलं ना, आता फक्त पेराचं राहिलं. हा पैसे तर तुम्हाला द्याच लागेल ना, आम्हाला पाहा लागेल ना आमचं आलं नामदेवराव काका. पहा आता उद्यापर्यंत तरी द्या बा.
उद्या म्हणता पाहतो बा आता, उसने मागा लागत नाही तर कोणाले. बरं उद्या उद्या येऊन पाहिजा तुम्ही, उद्या देतो मी.
अरे येऊन पाहिजे नका म्हणून राजा नामदेवराव काका तुम्ही, हा असे नका करू गड्या. हा आमच्या घरी का टाईम यायचे राजू, फायनान्सवर घेतला ना हप्ते फेडा लागते, पैसे जमा करावं लागेल ना आम्हाला. हा घरची जमीन विकून राजू मग हप्ते भरावं लागेल आम्हाला. तर असं जर चालू राहिलं तर पाहिजे म्हणून नका. उद्या कोणी हलतीत पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे, तुम्ही कुठून या ना काही करा. थांब थांब जगण्या धीर धर बरं, अशा ना राजा लोक बुडवायचे ना पैसे आपले. तर मी काय म्हणतो नामदेवराव काका, तुम्ही इकडं आहे म्हणता ना दोन चार दिवसानं ना, ठीक आहे ना मग दोन चार दिवसानं पण देता पण. हा आणि रोटावेटरचेच नाही पुरे जे आपण जे तीन फाया मारला ते नागर त्याचे एकत्र देता हा सगळे.
एकत्र द्या लागेल का रोटावेटरचे आणि त्या नागरटीचे पैसे? मोठी आपत आली राजा, बियाणं आणा लागते, लई टेन्शनमध्ये चाललं. बरं जाऊ द्या, देतो मी पैसे. पण मी काय म्हणतो जगण्याच्या त्या ते पेरणीचे पैसे राहू द्या राजू. हा सोयाबीन निघाल्यावर देतो लागस तुम्ही. पैसे नाही रे, बस तेवढे पेरणीचे ठेवून देता फक्त.
हां बरं बरं बरं, सोयाबीनच्या बोलीवर पेरून देतो आम्ही तुमचं वावर, काही टेन्शन नाही. हा सोयाबीन निघाल्यावर देता पैसे. येले काय झालं पण टेमला जही पाहिलं तर इले का टेमलाच राहते टाकलं.
ए, टकलं म्हणतो मी, थांबलं गोट्यात मारले फेकून.
अरे बा इथून पोट्याचं काय खरं नाही, म्या राहिले का ते टकलं. येतो नामदेवराव काका.
हां बरं बरं या या.
त्या टकल्या तर टकलंच फोडतो का त्याचं धसकट.